नमस्कार, मी गौरी बैकर. तुम्ही पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. 22 February 1732 साली जन्मलेले जॉर्ज वॉशिंग्टन हे इसवी सन 1789 ते इसवी सन 1797 या काळात अधिकारारूढ असलेले अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष होते. 1775 ते 1783 या कालखंडात घडलेल्या अमेरिकन स्वातंत्र्य युद्धात त्यांनी खंडीय सैन्याचे नेतृत्व केले. 1787 साली नवस्वातंत्र्य संस्थानांच्या राष्ट्रासाठी राज्यघटना लिहिणाऱ्या मंडळाचे अध्यक्षपद त्यांनी सांभाळले. अमेरिकेच्या संयुक्त संस्थानांचे पहिले अध्यक्ष म्हणून त्यांची 1789 साली एकमुखाने निवड करण्यात आली. शासनाची कार्यकारी यंत्रणा कॅबिनेट स्वरूपाची असणे, अध्यक्षांचे अभिभाषण इत्यादी पायंडे व रीती घालून देऊन त्यांनी अमेरिकेच्या राज्यव्यवस्थेचा पाया घालण्यात मोलाची कामगिरी बजावली. त्यांच्या अध्यक्षीय कारकिर्दीत अमेरिकेचे संयुक्त संस्थानांनी युरोपातील राजकीय संघर्षाबाबत अलिप्त भूमिका राखत वित्तीय स्थिती सुदृढ असलेल्या शासन व्यवस्थेची बांधणी, स्थानिक बंडाळ्यांचा बिमोड करून सुव्यवस्था राखण्यावर भर दिला. अमेरिकन स्वातंत्र्य युद्धात व तपश्यात अमेरिकेच्या संयुक्त संस्थानांच्या जडणघडणीवर त्यांच्या कार्याचा मोठा प्रभाव असल्याने त्यांना अमेरिकेचा राष्ट्रपिता असंही मानलं जातं. गोकुळदास मागची या पारबंदर येथील श्रीमंत व्यापाऱ्याच्या घरी जन्मलेल्या कस्तुरबांचा विवाह मोहनदास करमचंद गांधी यांच्याशी झाला. लग्नाच्या वेळी दोघांचेही वय अवघे 13 वर्ष होते. लग्नसमयी त्या निरक्षर होत्या. त्यांना गांधीजींनी लिहायला आणि वाचायला शिकवले. त्यावेळच्या स्त्रियांच्या स्थितीचा विचार करता ही एक धक्कादायक गोष्ट होती. 1888 साली जेव्हा गांधीजी विद्याभ्यासासाठी लंडन येथे गेले तेव्हा कस्तुरबा तान्हुल्या हरिलालचे संगोपन करण्यासाठी भारतातच राहिल्या. 1906 साली गांधीजींनी ब्रह्मचर्य पाळण्याचा निर्णय घेतला आणि या निर्णयास कस्तुरबांनी खंबीरपणे साथ दिली. 1942च्या चले जाओ ह्या चळवळीत आगा खान पॅलेस या वास्तूत महात्मा गांधी व त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांना 9 ऑगस्ट 1942 मध्ये नजरकैदेत ठेवले गेले आणि अखेर 22 फेब्रुवारी 1944 रोजी कस्तुरबा गांधी यांचे बंदिवासात असताना निधन झाले. मौलाना अबुल कलाम आझाद हे एक भारतीय प्रमुख राजकीय पुढारी होते. त्यांचे मूळ नाव मोहिउद्दीन अहमद असे असून अबुल कलाम आझाद हे टोपण नावही त्यांना उपाधी म्हणून प्राप्त झाले. वडिलांबरोबर 1890 साली ते कोलकात्यात दाखल झाले. पारंपरिक मुसलमानी शिक्षण पद्धतीप्रमाणे मौलाना आझादांनी फारसी, उर्दू व अरबी या भाषांचे प्रथम अध्ययन करून नंतर तर्कशास्त्र, इस्लाम धर्म, तत्वज्ञान व गणित यांचा अभ्यास केला. अनेक वृत्तपत्रांतून आझाद या टोपण नावाने ते लेखन देखील करत असे.
अल हिलालमधील प्रखर राजकीय टीकेमुळे ब्रिटिश सरकारने त्यांच्याकडून 10,000 रुपयांचा जामीन मागितला. आझादांनी तो दिला नाही म्हणून त्यांचं वृत्तपत्र हे बंद पाडलं. 1923च्या दिल्ली येथील काँग्रेसच्या विशेष अधिवेशनाचे ते अध्यक्ष देखील राहिले. स्वातंत्र्य चळवळीतील विद्वान नेते, भारताचे पहिले शिक्षण मंत्री, भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांचे 22 फेब्रुवारी 1958 रोजी नवी दिल्ली येथे निधन झाले. सर थॉमस क्लिफर्ड अल्बर्ट हे एक इंग्रजी वैद्य होते. लीड्समध्ये 28 वर्षांच्या प्रॅक्टिस दरम्यान ऑल्बर्ट यांनी मौल्यवान क्लिनिकल अभ्यास केले, प्रामुख्याने धमनी आणि मज्जासंस्थांच्या विकारांवर. 1866मध्ये त्यांनी आधुनिक क्लिनिकल थर्मामीटर सादर केला, जो रुग्णांचे तापमान नोंदवण्यासाठी 20 मिनिटं लागणाऱ्या पायाच्या लांब उपकरणाचा एक स्वागतार्ह पर्याय होता. 1871मध्ये त्यांनी वापराची रूपरेषा देणारा एक मोनोग्राफ प्रकाशित केला. ऑल्बर्ट यांनी लहान आणि सहज वापरता येण्याजोगे ज्वरमापी तयार केले. यामुळे रुग्णांचं तापमान हे मोजणे सोपं झालं. त्यांना सर ही पदवी देखील प्राप्त झाली. English doctor sir Thomas Albert यांचे 22 फेब्रुवारी 1925 रोजी निधन झाले. डॉक्टर लक्ष्मण देशपांडे हे एक बहुरंगी मराठी लेखक, नाट्य दिग्दर्शक व अभिनेते होते. मराठवाड्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील नाटकशास्त्र विभागाचे प्रमुख असणारे डॉक्टर लक्ष्मण देशपांडे यांचे गिनेस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव आहे. हा बहुमान त्यांना त्यांनी लिहिलेल्या आणि दिग्दर्शित झालेल्या वराड निघालाय लंडनला या एकपात्री नाटकासाठी प्राप्त झाला. या नाटकाचा पहिला प्रयोग त्यांनी इसवी सन 1779मध्ये केला होता. तेव्हापासून या नाटकाचे 1960 पेक्षा अधिक प्रयोग सादर करण्याचा विश्वविक्रम त्यांच्या नावावर आहे. लक्ष्मण देशपांडे यांनी मराठी रंगभूमीला आणि साहित्याला समृद्ध केलं. लेखक, दिग्दर्शक व प्राध्यापक लक्ष्मण देशपांडे यांचे 22 फेब्रुवारी 2009 रोजी निधन झाले. मात्र त्यांचे कार्य आजही लोकांना प्रेरणा देते.